गडहिंग्लजमध्ये अन्नसुरक्षा योजनेचे 3 महिन्याचे धान्य एकत्रित वाटप. पावसाळ्यात अडचण टाळण्यासाठी जून ते ऑगस्टचे धान्य एकत्र. 25 जूनपर्यंत ई-केवायसी पूर्ण न झाल्यास धान्य वाटप होणार नाही. गडहिंग्लज तालुक्यातील अन्नसुरक्षा योजनेतील पात्र लाभार्थ्यांना जून, जुलै व ऑगस्ट 2025 या 3 महिन्यांचे धान्य एकत्रित दिले जाणार आहे. पावसाळ्यात लाभार्थ्यांना धान्य नेण्यास अडचणी येऊ नयेत म्हणून हा निर्णय तहसील कार्यालय गडहिंग्लजच्या पुरवठा शाखेमार्फत घेण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी 11 जून रोजी तालुक्यातील सर्व रास्तभाव धान्य दुकानदारांची बैठक घेऊन आवश्यक सूचना दिल्या. योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना आधार क्रमांक शिधापत्रिकेसोबत संलग्न करणे बंधनकारक असून ई-केवायसी पूर्ण असणे अत्यावश्यक आहे. गडहिंग्लज तालुक्यात सध्या 85% लाभार्थ्यांचे ई-केवायसी पूर्ण झाले असले तरी उर्वरित 15% लाभार्थी अजूनही यापासून वंचित आहेत. यामध्ये इंचनाळ, हनिमनाळ, हसूरचंपू, माध्याळ, नूल, हिटणी, नांगनूर, नूल, मुगळी, बसर्गे बुद्रुक, हलकर्णी, तेरणी, भडगाव, महागाव, बटकनंगले, हेब्बाळ, जळद्याळ, नेसरी, सांबरे, गडहिंग्लज आदी गावांचा समावेश आहे. तहसीलदार शेळके यांनी स्पष्ट केले की 25 जून 2025 पर्यंत ज्या लाभार्थ्यांचे ई-केवायसी पूर्ण होणार नाही त्यांना पुढील महिन्यापासून धान्याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी आपले रेशन कार्ड व आधार कार्ड घेऊन जवळील रास्तभाव धान्य दुकानात जाऊन लवकरात लवकर ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन करण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.